नमस्कार. फायनली आपण पाहतोय अभिषेकने कोमलला कॉल केलेला असतो. कोमल लगेचच अभिषेकचा आलेला कॉल पाहून खूपच खुश होते. ती लगेचच आता मोबाईल घेऊन थेट आपल्या बेडरूम मध्ये जाते. हे दृश्य आता सागर आणि इंद्राने पाहिलेलं असतं. लगेचच इंद्रा म्हणत असते, पाहिलंस का सागऱ्या, आता आपली कोमल आपली नाही राहिली. हे वाक्य ऐकल्यावर सागर म्हणत असतो, आई. आणि अशातच आपण पाहतोय तेवढ्यात मुक्ता म्हणत असते, सागर मला तुमच्याशी महत्वाचं बोलायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर इंद्रा म्हणत असते, काय ग मुक्ता, तुला प्रत्येक वेळी काय बोलायचं असतं? आणि अशातच आता मुक्ता म्हणत असते, मम्मी बोलू द्या, काहीतरी महत्वाचं आहे. आणि थेट मुक्ताने सागरला बेडरूम मध्ये बोलावलेलं असतं. मुक्ता थेट बेडरूम मध्ये जाते. सागरही इंद्राला म्हणत असतो, आलं मम्मी, आणि थेट बेडरूम मध्ये जातो. सागर मागून येऊन मुक्ताला म्हणत असतो, मुक्ता काय चाललंय काय तुमचं? अजूनही तुमच्या मनातलं कन्फ्युजन जात नाहीये का? अजूनही तुम्हाला असंच वाटतंय का हा अभिषेक आपल्या कोमलसाठी योग्य नाहीये? त्यावर मुक्ता म्हणत असते, हो सागर, मी तुम्हाला शंभर टक्के नाही तर हजार टक्के खात्री देऊन सांगते, हा माणूस आपल्या कोमलसाठी योग्य नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर सागर म्हणत असतो, बस मुक्ता बस, यापुढे एकही शब्द बोलू नका, कारण तुमच्याकडे असा एकही कोणताच पुरावा नाहीये अभिषेकच्या विरोधात. त्यावर लगेचच मुक्ता म्हणत असते, सागर तीच तर माझी एकदम पडती बाजू आहे ना. आणि अशातच सागर म्हणत असतो, बास करा, चला आता मला एक महत्वाचं काम आहे ते आधी पूर्ण करतो. सागर तिथून बाहेर पडलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता मुक्ताने स्वतःच्या मनाशी पक्की गाठ बांधलेली असते. उद्याच्या उद्या या अभिषेकची सगळी इत्यानभूत माहिती काढणार आणि सागर समोर पूर्ण उघड करून ठेवणार. तेवढ्यात आपण पाहतोय आता मुक्ताने थेट फोन करून मिहीरला बोलवलेलं असतं. मिहीर लगेचच म्हणत असतो, वहिनी काही महत्वाचं आहे का? त्यावर मुक्ता म्हणत असते, मिहीर महत्वाचं नाही तर अति महत्वाचं आहे, असेल तसेल ते काम सोडून लवकर ये. मिहीर म्हणत असतो, आत्ता येतो. आणि लगेचच आता मुक्ताने आधीच लकीला सगळं काही सांगितलेलं असतं. लकी म्हणत असतो, वहिनी माझा तर तुझ्यावर शंभर टक्के विश्वास आहे, कारण तू असाच कोणावर असा काय म्हणतात ते अ, अविश्वास दाखवणार नाहीस किंवा त्याच्यावर टार्गेट करणार नाहीस, आरोप करणार नाहीस, काही ना काही पॉइंट तुला भेटला असणार. त्यावर मुक्ता म्हणत असते, thank you lucky, निदान तू तरी माझ्यावर विश्वास ठेवलायस. त्यावर लकी म्हणत असतो, वहिनी ज्या वेळेला मी प्रॉब्लेम मध्ये होतो तू मला सावरून घेतलंस ना, मग मला काऊन चुकलंय, तू कधीही सत्याची बाजू सोडत नाहीस आणि असत्याला स्वतःसमोर येऊ देत नाही.
तेवढ्यात आपण पाहतोय मिहीर आलेला असतो. मिहीर, मुक्ता आणि लकी बोलत असतात. लकी म्हणत असतो, वहिनी बघ, तुझं म्हणणं आहे ना हा मुलगा आपल्या कोमलसाठी योग्य नाहीये, त्याचा पर्दाफाश कसा करायचा तूच सांग. मुक्ता म्हणत असते, मी त्याला फोन करून अमुक ठिकाणी बोलवते. त्यावर मिहीर म्हणत असतो, नाही वहिनी तू नको बोलवूस, अननोन नंबरने कॉल करतो, मी बोलवतो. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच मुक्ता म्हणत असते ठीक आहे. आणि मुक्ताच्या सांगण्यानुसार मिहीरने अभिषेकला महत्वाच्या एका ठिकाणी बोलवलेलं असतं. आता अभिषेकही तिथे येतो. अभिषेक तिथे आल्यावर लगेचच आता अभिषेक आलेल्या फोनवर कॉल करतो. मिहीर लांबूनच फोन उचलतो, म्हणतो आलात का अभिषेक तुम्ही? त्यावर लगेचच अभिषेक म्हणत असतो, हो, तुम्ही कधी येणार आहात? मला सांगितलं की चार वाजता या, चार वाजून वीस मिनिटं झाली तरी तुमचा पत्ता नाहीये, आणखी पुढच्या पाच मिनिटं वाट बघीन नाही तर निघून जाईन. मिहीर म्हणत असतो, आलोच मी. अशातच आपण पाहतोय आता थेट मुक्ता तिथे पोहोचलेली असते. मुक्ता म्हणत असते, अभिषेक काय करतोयस काय तू इकडे? त्यावर अभिषेक म्हणत असतो, का आता पब्लिक प्लेसमध्ये कुठेही थांबणं चुकीचं आहे का? त्यावर मुक्ता म्हणत असते, तसं नाही, इथेही काही घोटाळा करत नाहीये ना तुम्ही? त्यावर लगेचच अभिषेक म्हणत असतो, प्लीज मुक्ता वहिनी उगाचच डिस्टर्ब करू नका, जा तुमचं काही काम असेल तर करा. आणि लगेचच आता मुक्ता म्हणत असते, बघ मी तर तुला ठणकावलंय, येत्या दोन दिवसामध्ये तुझं सत्य उघड पाडते की नाही. आणि अशातच आता अभिषेक म्हणत असतो, जा ओ जा, माझ्या नादी लागू नका, मी ठरवलंय ना त्या कोमलशी लग्न करायचं म्हणजे करायचं, आणि त्या कोमलशी लग्न करणार म्हणजे करणार. तुम्ही उभ्या आयुष्यात माझं सत्य उघडं पाडू शकत नाही, कारण तुमचं डोकं तेवढं चालत नाही. माझ्या एवढ्या हुशार नाही होतो तुम्ही. तुम्हाला माहितीये ना माझं सत्य काय आहे? दिलं तुम्हाला चॅलेंज, करून दाखवा उघड माझं सत्य. त्या कोमलला एकदा का लग्न केलं ना ती अशी मी अशी वाऱ्यावर सोडणार आहे मी तिला. नंतर नवऱ्याने टाकलेली बाई म्हणून तिच्याकडे कोण लक्षच देणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र मुक्ताने सणसणीत असं अभिषेकचं थोबाड फोडलेलं असतं. आणि नेमकं हे सगळं बोलणं व्हिडिओमध्ये मिहीरने आणि लकीने शूट केलेलं असतं. आता मात्र अभिषेक चिडतो आणि म्हणत असतो, काय चालवलंय तुम्ही, पब्लिक प्लेसमध्ये तुम्ही माझ्यावर हात उचलताय? त्यावर मात्र मुक्ता म्हणत असते, फक्त हात उचललाय, आता तू जे काही बरळलायस ना, जे काही तू ओकलायस ना, ते सगळं सगळं आता व्हिडिओमध्ये शूट झालंय. तुला कळतंय का? हा व्हिडिओ जर आता कोमलच्या भावाच्या म्हणजेच लकी, मिहीर आणि सागरच्या हातात गेला ना तर तुला त्यांच्यापासून कोणीच वाचवू शकत नाही.
त्यावर मात्र अभिषेक म्हणत असतो, उगाचच काही बोलू नका, कोण व्हिडिओ शूट करताय, कोणच कुठे नाहीये. त्यावर लगेचच मुक्ता म्हणत असते, हो ना, कोणच नाहीये ना, थांब आत्ताच तुला दाखवते. लगेचच मुक्ताने मिहिरला आवाज दिलेला असतो आणि लगेचच लकीला सुद्धा. लकी धावत येतो आणि धपाधप धपाधप त्या अभिषेकला मारायला सुरुवात करतो. लगेचच मुक्ता म्हणत असते, लकी बास झालं, आता याला खेचत फरफटत घेऊन चल थेट घरी. आणि त्यानंतर आपण पाहतोय आता लकीने तर अभिषेकची गचांडी पकडलेली असते आणि त्याला रस्त्यावरून खेचत, अक्षरशः कचऱ्यासारखा खेचत अक्षरशः सोसायटीमधूनही घरात आणून मध्यभागी टाकलेलं असतं. समोरच कोमल असते. कोमलने अभिषेकची ही अवस्था पाहता लगेचच आता ती रडायला लागते. ती म्हणते, कोणी केली, कोणी केली माझ्या अभिषेकची अवस्था? त्यानंतर आपण पाहतोय आता लकी आतमध्ये शिरून आणखीनच अभिषेकला मारत असतो. कोमल म्हणत असते, लकी दादा काय करतोयस तू हे? आणि तेवढ्यात आपण पाहतोय सागरने आता थेट लकीवर हात उचललेला असतो. तेवढ्यात मुक्ताने येऊन तो हात धरलेला असतो. मुक्ता म्हणत असते, सागर काय करताय तुम्ही हे? तुम्ही आधी बाजू समजून घ्या, काय घडलंय ते जाणून घ्या. आणि अशातच आता मुक्ता म्हणत असते, मिहिर दाखवतो व्हिडिओ. नंतर मिहिरने तो संपूर्ण व्हिडिओ सगळ्यांसमोर प्ले केलेला असतो. घरातले सगळेच आश्चर्यचकित झालेले असतात की नक्की काय आहे व्हिडिओमध्ये. तेवढ्यात आपण पाहतोय सावनी कोपऱ्यातून सगळं काही पाहत असते आणि ती प्रचंड घाबरलेली असते. ती स्वतःशी बोलत असते, नक्कीच नक्कीच या मुक्ताने काहीतरी उपद्रव केलेला दिसतोय. आणि त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे असं दिसत असतं की रस्त्याच्या मध्यभागी अभिषेक उभा आहे आणि स्पष्टपणे मुक्ताला असं म्हणत आहे, एकदा का त्या कोमलशी लग्न केलं ना त्यानंतर तिला मी असं टाकणार आहे. नंतर नवऱ्याने टाकलेली मुलगी म्हणून कोण तिच्याकडे पाहणार आहे? या कोळी कुटुंबाला तर रस्त्यावर आणणार आहे मी. असं तसं अभिषेक स्पष्टपणे बोलताना त्या व्हिडिओमध्ये दिसत असतो. त्यानंतर आपण पाहतोय आता सागर, इंद्रा, स्वाती सगळेच खूप चिडतात. कोमल मात्र अजूनही अभिषेकच्या प्रेमामध्ये जणू वेडीच झालेली असते. तिला त्या व्हिडिओचा काडी मात्रही फरक पडत नसतो. अशातच आता सागर थेट अभिषेकची कॉलर धरतो आणि त्याला सटासट कानाखाली मारायला सुरुवात करतो. लगेचच कोमल मध्ये पडते. ती म्हणत असते, दादू काय करतोस तू हे, का मारतोयस त्याला? आणि अशातच मुक्ता म्हणत असते, तुला दिसत नाहीये का, हा फक्त तुझ्याशी लग्न करतोय का तर तुला परत एकदा टाकण्यासाठी. आणि अशातच आता इंद्राने कोमलला सावरलेलं असतं. दोघा भावांनी मिळून याला बेदम मारलेलं असतं. त्यानंतर हा सरळ ओकून टाकतो की सगळं कारस्थान सावनीचं आहे, मी फक्त प्यादा आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सावनीने थेट घरातून धूम ठोकलेली असते आणि जाता जाता ती सोसायटीच्या पटांगणात पडते आणि लगेचच मागून जाऊन मुक्ताने तिला धरलेलं असतं आणि तिला फरफटत वरती आणलेलं असतं.
अशा प्रकारे आता सावनी आणि अभिषेकला कोळी कुटुंबाने थेट पोलिसात डांबलेलं असतं. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.